आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त अवयदान एच आय व्ही जनजागृती रॅली. धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालय व फार्मसी कॉलेजतर्फे अवयदान रॅली तसेच एच आय व्ही जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. माणुसकी हा मूळ धर्म आहे. पीडितांच्या व गरजूंच्या जीवनात आनंद फुलविणे हीच माणुसकीची खरी शिकवण आहे. अवयदानामुळे गरजू रुग्णांच्या जीवनात आनंद फुलवणे शक्य होते. तसेच मृत्यूच्या दाराशी असणाऱ्या व्यक्तीला अवयदानामुळे नवा जन्म देता येतो. त्यामुळे हे अवयदान सर्वात मोठे पुण्यकर्म आहे, असा संदेश यावेळी देण्यात आला. ग्रामीण रुग्णालय येथील वैद्यकीय अधीक्षक कांचन रहांगडे, तालुका ग्रामीण अधिकारी हर्षल क्षीरसागर व फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते बाबा ठाकूर यांनी शहरातील मुख्य रस्त्यावरून रॅलीमध्ये घोषणा देत नागरिकांना अवयदानाबद्दल संदेश दिला व अवयदानविषयी शपथसुद्धा यावेळी घेण्यात आली. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.